आय बापाची लाराची लेक मी लारी.
नमस्कार, मी श्रुती परब News Marathi 24x7मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आणि आज आपण पाहत आहात एक खास दिनविशेष कार्यक्रम. भारताच्या गानसम्राज्ञीला दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आला तो दिवस. आजच्याच दिवशी सन 1989 साली भारताच्या गानकोकिळेला सिने जगतातील सर्वोत्कृष्ट मानल्या जाणाऱ्या पुरस्कारांपैकी एक अशाच दादासाहेब फाळके पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं होतं. लता दीदी, काय म्हणावं या थोर विभूतीबद्दल. साक्षात देवी सरस्वती ज्यांच्या कंठी विराजली अशा त्या Lata Mageshkar. त्यांच्या मोहिनी स्वरूप आवाजाने आणि गायनाने अवघा भारत मंत्रमुग्ध झालाय. भारताला आणि भारतीय सिनेसृष्टीला लाभलेलं हे आहे मौल्यवान रत्न. भारतीय सिनेसृष्टीला मिळालेलं त्यांचं हे योगदान खरंच वंदनीय आहे. लता दीदींच्या ऐरणीच्या देवा तुला, मेहंदीच्या पानावर, मी रात टाकली, मी डोलकर, सख्या रे घायाळ मी हरणी, या चिमण्यांनो, माझ्या सारंगा, लेक लाडकी ह्या घरची, विसरू नको श्रीरामा मला, अखेरचा हा तुला दंडवत, सागरा प्राण तळमळला, माझे राणी माझे मोघा, अशा अनेक दैवी सुरबद्ध सदाबहार मराठी गाण्यांनी कायमच काळजाचा ठाव घेतला आहे. चारोळी त्यांच्या आठवणीसाठी. उडून गेली गानकोकिळा, पोरका झाला सप्तसुरांचा ताज, जरी न राहिला देह तरी अमर राहील तुझा आवाज. हीच प्रार्थना देवाकडे, मिळू दे तुला पुन्हा नवजीवन अन चढू दे भारतरत्नाला नवा स्वरसाज. खरंच त्यांच्या आठवणीने कंठ कसा दाटून आला नाही, पण आज त्या आपल्यात नसल्या तरी त्यांच्या या सुरेल गाण्यांचा सुगंध आज जगभर दरवळतो आहे.
विसरू नको श्रीरामा मला.
आणि लता दीदी हे नाव निघालंच आहे तर एखादं गाणं त्यांच्या आठवणीत होऊन जाऊ दे आणि सकाळची सुरुवात सुरेल आणि मंत्रमुग्ध करूया. ऐकूया मग हे गाणं.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे.
दर दिवशीच्या दिनविशेषाचं महत्त्व जाणून घेण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.